शुद्ध सोने आणि हिऱ्यांचे दागिने खरेदी करण्यासाठीचं एक हक्काचं ठिकाण म्हणजेच चंदूकाका सराफ ज्वेल्स. खरं तर 200 वर्षांकडे म्हणजेच ही जी 200 वर्षांची सुवर्णाशी वाटचाल आहे, ही वाटचाल होत असतानाच चंदूकाका सराफ ज्वेल्स यांच्यामार्फत एक अभिनव अशा उपक्रमाला आजपासून सुरुवात होती आहे. खरं तर आजपासून शारदीय नवरात्रोत्सवाला देखील सुरुवात झालेली आहे आणि याच पार्श्वभूमीवर आपण जर पाहिलं तर ज्वेलरी ऑन व्हील्स अशा पद्धतीच्या अभिनव अशा उपक्रमाला देखील आजपासून सुरुवात होती आहे. तुम्ही जर या ठिकाणी पाहत असाल तर ही जी बस आहे यामध्ये ही बस जी आहे ती सर्वसामान्यांपर्यंत, गावखेड्यापर्यंत ही बस जाणार आहे. ज्यांना दागिने खरेदी करण्यासाठी दूर दूरपर्यंत जावं लागत होतं, खास करून आपण पाहिलं तर महिलांना त्यांच्या कुटुंबातील व्यक्तींवर अवलंबून राहावं लागत होतं की ते त्यांना कधी ज्वेलरी शॉपमध्ये घेऊन जातील आणि त्या खरेदी करू शकतील. परंतु आता हा प्रश्न सुटणार आहे, कारण चंदूकाका सराफ ज्वेल्स यांनी खरं तर त्यांची ही सोनेरी अशी 200 वर्षांकडे जी वाटचाल होती आहे त्याच पार्श्वभूमीवरती महाराष्ट्रात प्रथमच अशा पद्धतीचा अभिनव असा उपक्रम सुरू केलेला आहे. या बसची काही वैशिष्ट्ये आहेत, त्यासोबतच या बसमध्ये कोणकोणत्या पद्धतीचे दागिने आपल्याला खरेदी करता येणार आहेत, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. चंदूकाका सराफ ज्वेल्सची 200 वर्षांकडे खरं तर ही सुवर्ण अशी वाटचाल होती आहे. सर, सर्वप्रथम अभिनंदन.
Thank you.
ग्राहकांच्या विश्वासाला पात्र असं चंदूकाका सराफ ज्वेल्स. ही जी जर्नी आपण पाहिली आणि नवीन कन्सेप्ट येत असतात, तर याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
सो आपण आपल्या माझ्या मागं बघू शकताय की चंदुकाका सराफ ज्वेल्सने एक नवीन उपक्रम आणलेला आहे, ज्यामध्ये ज्वेलरी ऑन व्हील्स हे महाराष्ट्रात प्रथमच आपण आणलेलं आहे. कुठल्याही ज्वेलरीनं आणता आपण फर्स्ट ज्वेलर आहोत ज्यांनी हा एक कॉन्सेप्ट आणलेला आहे. आणि आता ग्राहकांना दुकानात यायची गरज नाही, कारण हीच बस ग्राहकांच्या दारी पोचणार आहे आणि ग्राहक जसं शोरूममध्ये खरेदी करू शकतं तसं या बसमध्ये आत खरेदी करू शकणार आहे.
सर, महत्त्वाचा प्रश्न म्हणजे ही बस जी आहे ती मेट्रो सिटीजमध्येच अवेलेबल असेल की कसा एकूणच रूट असेल किंवा ही जो उपक्रम आहे तो सुरू कधीपासून होईल?
सो हा उपक्रम आजपासूनच सुरू होणार आहे आणि नवरात्रीची ही एक चांगली सुरुवात आहे. त्या सुरुवातीच्या निमित्ताने आज आपण ही सुरुवात करणार आहोत.
आज ह्या बसमध्ये जसं आपण पाहिलं की फक्त पुणे नाही तर जे छोटे छोटे गावं आहेत सांगली, सांगलीच्या आजूबाजूला, तर ह्या गावांना ह्या बसचा फार फायदा होणार आहे.
तर कसा एकूणच प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा आहे आणि या बसच्या माध्यमातून तुम्ही खरं तर सर्वसामान्यांपर्यंत जे गावातील छोटे छोटे जे आपण म्हणू शकतो खेडेगावापर्यंत देखील पोहोचू शकता. परंतु याचा मूळ उद्देश काय आहे आणि या बसमध्ये कशा पद्धतीनं सगळे अरेंजमेंट करण्यात आलेले आहे?
सो आमच्या जे महाराष्ट्र आणि महाराष्ट्र कर्नाटकामध्ये जे शोरूम्स आहेत तिथनं आम्हाला लोकांचा प्रतिसाद खूप चांगला मिळतो आहे आणि लोकांची मागणी अशी होती की आम्हाला घ्यायचं आहे पण आमची डिपेंडन्सी आमच्या घरच्यांवर आहे की ते कधी जेव्हा सांगलीमध्ये, कोल्हापूरमध्ये जातील त्यावेळेसच आम्ही तुमच्या दुकानात येऊ शकतो. तर ते टायमिंग मॅच होणं, सगळंच मॅच होणं थोडं अवघड होत होतं. तर ह्याच्यावर आम्ही आणि आमच्या टीमनी खूप चांगला विचार केला आणि मग हा एक कॉन्सेप्ट जन्मला आणि आज आपल्यासमोर आहे.
कशा पद्धतीचे दागिने इथे असणार आहेत या बसमध्ये? आपण हिऱ्याचे पाहिले असतील किंवा सोन्याचे, काय काय नेमकी कन्सेप्ट ही?
सो जे रेग्युलर वेअर लेडीजला लागतात त्यात गोल्ड असेल, सिल्वर असेल, डायमंड असेल, ते सगळे आपल्याला ह्या ज्वेलरी ऑन व्हील्स म्हणजे या बसमध्ये बघायला मिळणार आहे.
साधारण किती प्रोडक्ट सामावलेले आहेत आणि स्टाफ किती असणार आहे यामध्ये?
सो ह्याच्यामध्ये भरपूर प्रोडक्ट्स आहेत आणि स्टाफ पण सफिशियंट असणार आहे की जेणेकरून कस्टमरला जसं शोरूममध्ये सर्व्हिस देतो तशीच सर्व्हिस आपल्याला बसमध्ये मिळणार आहे.
तर नवरात्री आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आपण पाहिलं तर अत्यंत स्तुत्य असा उपक्रम तुम्ही घेत आहात, सुरू करत आहात. एकूणच डिजिटल प्रभातच्या प्रेक्षकांना या माध्यमातून काय सांगाल?
मी म्हणेल नवरात्रीच्या सगळ्यात पहिलं सर्वांना शुभेच्छा. नवरात्री आहे, आनंदाचा सीझन चालू झालेला आहे. खूप लाभ घ्या, एन्जॉय करा आणि सोनं जरी महाग झालेलं असेल तरी फार लांब नाही आहे, आता तुमच्या जवळ आलेलं आहे.
नक्कीच. मॅम, सर्वप्रथम नवरात्रोत्सवाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आणि आजच्या मुहूर्तावर आपण पाहिले तर अनोखा असा उपक्रम म्हणजेच ज्वेलरी ऑन व्हील्स चंदुकाका सराफ ज्वेल्समार्फत सुरू होत आहे. तर ही कन्सेप्ट तुम्हाला कशी सुचली आणि या बसमध्ये आम्हाला काय काय पाहायला मिळेल?
सो जसं मी सांगितलेलं की जे लेडीज दुकानात यायचे, सगळ्यांना डिझाईन तर चंदुकाका सराफ ज्वेल्सचे खूप आवडतात. तर फक्त त्यांची एक कन्सर्न होती की आम्ही एक 30 किलोमीटरवर लांब राहतो, 20 किलोमीटर लांब राहतो आणि आम्हाला जर यायचं असेल तर आम्हाला आमच्या हजबंड्सवर डिपेंड राहायला लागतं यायला, शॉपिंग करायला. आणि मग भरपूर सारे वर्किंग असतात, नाहीतर सपोज शेतात काम करणारे असतात, मग त्यांना पॉसिबल नाही होत त्यांना त्यांच्या वाईफला जेव्हा पाहिजे तेव्हा घेऊन यायला. सो मग मला असं वाटलं की आज कस्टमर्स एवढं they prefer our jewellery, त्यांना आपले डिझाईन्स आवडतात, तर आपण त्यांच्यासाठी काय करू शकतो? तर मग we thought की okay, let's go to them. ह्याच्यापेक्षा बेटर सर्व्हिस तर आपण नाही देऊ कोणीच देऊ नाही शकणार. सो त्यांच्याकडे जाऊया आणि त्यांना जसे पाहिजे तसे designs we can showcase it to them आणि त्यांना आपण they can enjoy that shopping experience.
नक्कीच हा थॉट जेव्हा तुमच्या डोक्यामध्ये आला, परंतु त्याच्यावर वर्कआउट जेव्हा तुम्ही सुरू केलं तर साधारण ही प्रोसेस किती दिवसांची होती आणि फायनली आज आपण पाहिलं तर ही बस रेडी आहे, तर ही बस कोणत्या एरियामध्ये जाईल किंवा काय पुढचं नियोजन असणार आहे?
सो आता आम्ही हे जे लॉन्च करणार आहे ते सांगली साईडला लॉन्च करणार आहे, because that is our pilot project. तर सांगलीला लॉन्च करणार आहे आणि सांगलीचे जे आजूबाजूचे छोटे गाव आहेत तर तिथं हे बस जाणार आहे. आणि जसं तुम्ही बघताल की आपण जी ज्वेलरी ठेवलेली आहे, तर आत्ताचा जो कॉन्सेप्ट आहे तो सांगलीचा आहे, त्यामुळे we have kept all light weight rural टेस्टप्रमाणे जे ज्वेलरी लागती तर त्याप्रमाणे ठेवलेली आहे. आणि प्लस जर कुठल्या कस्टमरला हेवी काही पाहिजे असेल तर आपलं दुकान जवळच असणार आहे, म्हणजे 50 किलोमीटर रेडियसमध्येच असणार आहे. So either that customer can come to us to purchase, नाहीतर मग आपण त्यांना नेक्स्ट डे अवेलेबल करून देऊ शकतो त्यांच्या चॉईसप्रमाणे जे त्यांना पाहिजे. सपोज त्यांना एक 50 ग्रॅमचं गंठन बघायचं आहे जे आता ह्या बसमध्ये नाही आहे एक्झाम्पल, तर आपण त्यांना नेक्स्ट डे अवेलेबल करून देऊ शकतो, कारण आपलं नियरेस्ट स्टोअर तर जवळच आहे, सो तिथून ते अवेलेबल करून देऊ शकतो.
खरं तर असा प्रयोग आपण पाहिलं तर महाराष्ट्रात पहिल्यांदाच चंदूकाका सराफ ज्वेलर्स मार्फत होतोय, त्याचा आनंद कसा आहे आणि एकूणच यामध्ये आपण जेव्हा ही कन्सेप्ट जेव्हा मांडली तेव्हा कोणत्या अशा पॅरामीटर्स किंवा अशा गोष्टी होत्या ज्या प्रामुख्याने तुम्ही निदर्शनास आणून दिल्या की हे आपल्याला या बसमध्ये हवंच आहे? ज्या पद्धतीने आपण शॉपमध्ये पाहतो की आपले एम्प्लॉईज असतील किंवा दागिन्यांची ठेवण असेल, हा स्पेस ॲक्च्युली थोडा कमी पडतो, तर त्या अनुषंगाने कोणती खबरदारी घेण्यात आली?
सो एक तर कसं आहे, ज्वेलरी ही एक अशी वस्तू आहे की जे लोकांना टच अँड फील केल्याशिवाय लोकं परचेस करत नाहीत. आज कितीही ई कॉमर्स वेबसाईट असले, काय असले, तरी आहे ना भरपूर जणांना टच अँड फील पाहिजे असतो. आणि रुरल एरियाजमध्ये तर लोकं ई कॉमर्सच्या थ्रू घेणार पण नाही आहेत, because that still this thing is आहे की गोल्ड ऑनलाईन नाही बाय करू शकत असं ज्वेलरी. तर त्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी टच अँड फील लुक देण्यासाठी now we are going to them directly, that is one thing. आणि सेकंडली, जसं तुम्ही म्हणला की सपोज कस्टमरला जर दुसरं काय पाहिजे असेल ह्याच्या व्यतिरिक्त, we already have a software की ज्यात we already have our designs, तर कस्टमरला ते आम्ही दाखवून त्यांना त्यातली जे पसंत येते ती आम्ही त्यांना नेक्स्ट डे डिलिव्हरी पण देऊ शकतो. या पॉईंट ऑफ व्ह्यूनी केलेलं आहे.
खरं तर हे चालतं फिरतं ज्वेलरी शॉप आहे. सो मॅम, यामध्ये तुम्ही कोणती खबरदारी घेतलेली आहे सिक्युरिटीच्या अनुषंगाने?
सो हे वॉक इन स्टोअर आहे. तुम्हाला जी पसंत पडतीये, तुम्ही जसं बघताल की हे ओपन नाही आहे, हे लॉक्ड आहे. सो सगळ्याला लॉकिंग सिस्टम आहे. सो असं नाही की कुठली गोष्ट ओपन आहे, नाहीतर हे पण बघताल सगळं लॉक्ड आहे. सो त्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी पण आम्हाला कसं पाहिजे होतं, जे टिपिकल असायचं की आपण एक साईडला आणि कस्टमर काउंटरच्या पलीकडच्या साईडला, तसं न करता डायरेक्टली जवळनं जो एक फील येतो तो त्यांना आम्ही तो एक्सपिरियन्स दिलेला आहे कस्टमरला.
एकूणच ही मांडणी जी आहे, कोणकोणते सेक्शन यामध्ये घेण्यात आलेले आहेत?
सो आम्ही चेन्स ठेवलेले आहेत, लेडीज रिंग्स, जेंट्स रिंग्स ठेवलेले आहेत, कानातले ठेवलेले आहेत, नंतर बाळाचे आयटम्स वगैरे ठेवलेले आहेत, पेंडंट्स वगैरे, शॉर्ट गंठण ठेवलेले आहेत आणि थोडेफार लाईट वेट नेकलेसेस नाही तर माळा वगैरे जे चालतात तशा टाईपचे.
तुम्हाला आवडलेला यातला बेस्ट पार्ट कुठला?
मला सगळेच आवडतात. मी डिझायनर आहे, मला सगळेच दागिने आवडतात.
ओके. Digital Prabhatच्या प्रेक्षकांना काय सांगाल? खरं तर मेट्रो सिटीमध्ये तर आपल्याला ॲक्सेस असतो आपण शॉपमध्ये जाऊन, परंतु ज्यांना खरोखरच याचा फायदा होणार आहे त्यांच्यासाठी काय सांगाल?
आमचा जो एक मेन क्लिअर उद्दिष्ट होता की आम्हाला कस्टमरपर्यंत पोचायचं आहे आणि आमचे डिझाईन सगळ्यांपर्यंत पोचायचे आहेत. त्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी हा आमचा एक फर्स्ट पायलट प्रोजेक्ट आहे आणि लवकरच आमचे असे मल्टिपल बसेस येतील.
आत्ता या बसमध्ये किती अवेलेबल आहेत सगळेच आपण प्रोडक्ट जर विचार केला तर?
ते माझ्या भावाला माहिती आहे <laughs> regarding how much kgs and all, but we have good enough stock to cater to all the basic needs जे लागतात कस्टमरला.
Thank you so much ma'am आणि तुमच्या या प्रोजेक्टसाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you. Thank you.
तर आपण पाहिलं तर खरं तर ज्वेलरी ऑन व्हील्स he concept जी आहे ती महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच चंदुकाका सराफ ज्वेल्स यांच्यामार्फत राबवण्यात येत आहे. आजपासून खरं तर नवरात्रोत्सवाला सुरुवात होती आणि याच मुहूर्तावर खरं तर महिलांसाठी अशा पद्धतीची ही पर्वणीच खरं तर चंदुकाका सराफ ज्वेल्स यांच्यामार्फत उपलब्ध होणार आहे. आणि या ठिकाणी पाहिलं तर जे दागिने आहेत प्रामुख्याने यामध्ये मिनी गंठण असतील, त्यासोबतच कानातले असतील, अंगठ्या असतील, त्यासोबतच चेन्स असतील, अशा भरपूर साऱ्या व्हरायटी देखील या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत. आणि एकूणच याचा फायदा आपण जर पाहिलं की ज्यांना शॉपमध्ये जाऊन मेट्रो सिटीसारख्या ठिकाणी राहणाऱ्या लोकांना तर हे ॲक्सेस होतात की ते जाऊन खरेदी करू शकतात, परंतु ज्यांना खरोखरच डिपेंड राहावं लागतं की जेव्हा त्यांचे आपण म्हणू की हजबंड जेव्हा अवेलेबल असतील तेव्हाच त्या जाऊ शकतील, खरेदी करू शकतील. अशा महिलांसाठी हे जे आपण पाहिलं तर हा जो उपक्रम आहे तो खरोखरच कौतुकास्पद तर आहे, त्यासोबतच खूप उपयुक्त असा देखील ठरणार आहे.